नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोकणी पारंपरिक पदार्थ आणि तो आहे पातोळ्या. पातोळ्या म्हणजे नेमकं काय, तर हळदीच्या पानामध्ये बनवतात त्या आहेत पातोळ्या. बघा किती सुंदर हळदीच्या पानामध्ये लपून बसल्या त्या पातोळ्या. वाव, लाजऱ्या साजऱ्या पातोळ्या हळदीच्या पानातल्या. तर चला तर मंडळी पाहूया काय काय लागतंय. हळदीच्या पानातल्या पातोळ्या बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तांदळाचं पीठ, त्यानंतर इथे खोवलेलं ओलं खोबरं, गूळ आणि जायफळ, वेलदोडा आणि साखर यांची पूड आणि ही हळदीची पानं. हळदीची पानं श्रावण महिन्यामध्ये सहजगत्या तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल असतात किंवा तुम्ही तुमच्या दरवाजातही हळदीचं झाड लावू शकता. आणि आपण सुरुवात करूया हळदीच्या पानांच्या पातोळ्या बनवायला. प्रथमतः आपण उकडीच्या मोदकासाठी जसं बनवतो सारण, त्या पद्धतीमध्ये गूळ आणि ओलं खोबरं आणि त्याच्यात थोडंसं किंचितसं मीठ आणि ही जी वेलदोडा आणि जायफळाची पूड आहे ती टाकून आपण इथे आतमध्ये भरण्याचं सारण बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये ते सारण दिसणार आहे. बघा किती छान सुगंध येतोय, म्हणजे तुम्हाला बघता येणारच नाही सुगंध, पण मला तर इथे जाणवतोय किती सुंदर असा सुगंध दरवळत आहे. अतिशय सुंदर. असं तर वाटतं की त्या पातोळ्यानंतर हेच खाऊ का मी, पण नैवेद्य दाखवायचं म्हणून आपण त्याची कधी टेस्ट करत नाही, कारण की देवाला नैवेद्य दाखवल्यानंतरच आपण कुठल्याही पक्वानांची टेस्ट करतो. इथे मी घेतलेलं एक पातेलं आणि त्याच्यामध्ये मी आता घेत आहे थोडंसं पाणी, जवळजवळ एक ग्लास पाणी मी इथे घेते आहे, कारण की माझी मोठी वाटी भरून एक तांदूळाचं पीठ आहे. त्या पिठाला आपण आता ती उकड काढून घ्यायची आहे. तर मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यातही मी थोडंसं किंचितसं मीठ टाकते, कारण की मिठाशिवाय कुठलाही पदार्थ हा अळणी लागतो. थोडंसं मीठ जर आपण ॲड केलं तर त्या पदार्थाची चव ही न्यारीच बनते. जरी तो गोड पदार्थ असेल तरी त्याच्यात थोडंसं मीठ हे आपण घालत असतो. मी इथे घेणार आहे लाटणं आणि त्या लाटण्याने मी इथे पिठाला उकड काढून घेणार आहे. हलवण्यासाठी, ते पीठ ढवळण्यासाठी मी लाटण्याचा वापर करणार आहे. तर मी इथे इथे घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. हे मोदक पीठ आहे ॲक्च्युली, ते बासमती तांदळाचं बनवलेलं पीठ असतं, त्याला उत्तम असा सुगंध येतो, त्यामुळे मी बासमती तांदळाचं मोदक पीठ आणलेलं आहे पातोळ्या बनवण्यासाठी. अशा पद्धतीमध्ये उकड काढून घ्यायची आहे. एक पाच मिनटं आपल्याला उकड काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर हे पीठ आपल्याला नॉर्मल पिठाप्रमाणे मळून घ्यायचे आहे. बघा किती सुंदर अशी उकड झालेली आहे आणि आता मी ती या ताटामध्ये काढणार आहे. मुद्दाम ठेवणीतली भांडी मी काढलेली आहेत की व्हिडिओ बनवताना अतिशय सुंदर वाटतात ती भांडी, परंतु काहीसा फिल्टर व्यवस्थित न लावल्यामुळे ही चमकणारी भांडी देखील न चमकणारी भांडी दिसायला लागतात. अतिशय सुंदर अशी भांडी पारंपरिक आहे. हे जे ताट आहे अतिशय जुनं असं ताट आहे ॲल्युमिनियमचं आणि तुम्ही पाहू शकताय मागे ठेवलेला आहे तो आंब्याचा झारी म्हणजे जग आणि ते ग्लास. अतिशय सुंदर अशी पारंपरिक जुनी भांडी आहे ती माझ्या घरातली आणि मला ती खूप आवडतात जुनी भांडी जतन करायला आणि ठेवायला. तर मी इथे पीठ मळून घेते.
कितीही मॉडर्न भांडी जरी बनली, काचेची, ह्याची त्याची, अमुक तमुक प्लॅस्टिकची, तरी ह्या जुन्या भांड्यांची सर या नवीन भांड्यांना नसते हो. हेही माझं पारंपरिक अतिशय जुनं असं हे मोदक पात्र आहे किंवा तुम्ही याला इडली पत्र म्हणू शकता. याच्यामध्ये मी इडल्या बनवते, याच्यामध्ये मोदक बनवते, याच्यामध्येच पातोळ्या मी आता वाफवून घेणार आहे. कोकणी जास्तीत जास्त पदार्थ हे वाफवलेले पदार्थ असतात. थोडंसं भांडं ते तापायला द्यायचं आहे. मी तोपर्यंत तयारी करते पातोळ्यांची. ही हळदीची पानं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि पुसून घेतलेली आहेत. ह्या हळदीच्या पानानं हातात घेतात हळदीचा एक वेगळा सुंदर असा सुगंध दरवळतो. मी ते मधून कापून घेते आहे कारण की पानं खूप मोठी आहेत आणि ती माझ्या त्या वाफेच्या भांड्यामध्ये ठेवता आली पाहिजे. थोडंसं कडवलेलं हे तूप आहे, कच्चं तूप नाही आहे तर असली घी जो आपण कडवून घेतलेला आहे आणि ते मी कडवलेलं घी इथे मी लावत आहे. म्हणजे शुद्ध गाईच्या दुधाचं तूप जे बनतं शुद्ध, ते मी कडवून घेतलेलं आहे. कडवून याकरता घेतलेलं आहे कारण की त्या कडवलेल्या तुपाचा एक वेगळाच असा चव त्या कडवलेल्या तुपाला येते आणि ती मला आवडते, त्यामुळे मी कडवलेलं तूप इथे घेतलेलं आहे. हातालाही मी थोडंसं लावते आणि थोडंसं पिठाचा इथे मी गोळा घेऊन हाताने थापते, कारण की नागपंचमीला असं म्हणतात की कधीही चपात्या करू नये किंवा पोळ्या लाटू नये असं म्हणण्यात येतं. त्यामुळे हे जे पातोळे आहेत ते आपण थापून करणार आहोत, जेणेकरून आपण ते लाटणार नाही आहोत. कारण की काही ज्या चालीरीती ज्या असतात त्या मी तरी पाळते, तुम्ही पाळता की नाही मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवा. कारण की सगळ्याच पारंपरिक किंवा रूढारूढ चाललेल्या ज्या काही पारंपरिक अशा ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्याच थोटांड नसतात, त्यात काही ना काहीतरी खरेपणा असतोच नक्की. तर मी हे सारण जे आहे ते इथे ह्या पातोळ्याच्या या पातीवरती ठेवत आहे आणि आता मस्तपैकी हे जे हिरवं पान आहे हळदीचं त्याने मी अन्न असं बंद करणार आहे, म्हणजे झाकून घेणार आहे. जशी एखादी सुंदर स्त्री साडी नेसते हिरवी आणि ती अशी अतिशय सुंदर दिसते, तशाच या पातोळ्या देखील या हळदीच्या पानांमध्ये हिरव्यागार आणि अतिशय सुंदर अशा दिसत आहेत. श्रावण महिना हा जास्त करून हिरव्या रंगाला प्राधान्य देतो, कारण की सृष्टी ही हिरवीगार झालेली असते. जशी स्त्री जितकं अंग झाकते आणि तितकी ती सुंदर दिसत दिसत असते. पण आजकाल माहिती नाही, शरीर दाखवण्याचाच ट्रेंड जास्त आलेला आहे, पण आपल्याला मात्र आपल्या जुन्या रीती चाली परंपरा चालू ठेवायच्या. तर मी इथे भांडं आता तापलेलं आहे आणि मी आता पातोळ्या याच्यामध्ये ठेवत आहे आणि या भांड्याला आता झाकण लावून घेत आहे. अंदाजे पंधरा मिनिटासाठी आपल्याला उकड काढून घ्यायची आहे, वाफवून घ्यायचे आणि वाफवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता ह्या पातोळ्या अतिशय छान शिजलेल्या आहेत आणि अतिशय सुरेख असं दिसत आहे. बघा इथे किती छान आहे, पण हात भाजतोय माझा. ओ my God. आता मी हे प्लेटमध्ये काढलेल्या आहेत पातोळ्या, तुम्ही पाहू शकताय. हळदीचं पान उकडलेलं आहे आणि त्या हळदीच्या पानाचा जो सुगंध आहे तो ह्या पातोळ्यांना लागलेला आहे, पातोळ्यांच्या पाऱ्यांना. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा पातोळ्या बनलेल्या आहेत. ही पातोळी पूर्णपणे अशी उघडलेली आहे. मी मुद्दामच तशी ठेवली होती की मला एक उघडलेली पातोळी बनवायची होती, ही कशा पद्धतीत बनते ते पाहायचं होतं. बाकीच्या पातोळ्या बंद आहेत. आता मी तुम्हाला थोडंसं कापून दाखवते की पातोळी कशी छान दिसत आहे.
तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही पातोळी बनलेली आहे. तर तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवा पातोळी. आणि आता ह्याच्यावर मी माझं आवडीचं हे कडवलेलं तूप ह्याच्यामध्ये मी वाव तुपाची धार सोडत आहे, कारण की तुपाची धार सोडल्यानंतर तो पदार्थ जो आहे ना तो शंभरपट छान सुंदर आणि चविष्ट लागतो. डाळ भात.